नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत एका विशेष ठिकाणी, ते नाव आहे Katel. हे आहे Katel kolat. इथं Sant gulab baba यांचे मंदिर आहे, देवस्थान. इथं आले. हे आहे Katel kolat. या गावाला Katel नाव Katel नाव आहे. इथं हे Sant gulab baba यांचे मोठे मंदिर आहे. हे आहे Katel dham. इथं आहे आलोय. चला तुम्हाला मंदिर दाखवतो. अतिशय सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. तर चला तुम्हाला गुलाबबाबाचे दर्शन देतो. हे आहे काही बाहेरचं वातावरण. काका डफळं वाजवत होते. हे आहे मंदिर ज्याचं बांधकाम चालू आहे. हे आहे श्री संत gulab baba यांचे मंदिर Katel dham. Shri gulab baba यांचे नाव श्री गुलाब गुंडूजी मोहोड हे होते. त्यांच्या आईचे नाव अलोकाबाई मोहोड हे होते. त्यांचा जन्म सहा जुलै अठराशे एक्क्याऐंशीमध्ये अमरावतीजवळ असलेले मदन या गावात झाला व त्यांचा मृत्यू वीस सप्टेंबर एकोणीसशे पंधरामध्ये आळंदी, पुणे येथे झाला. तेव्हा ते चौतीस वर्षाचे होते. श्री Sant gulab baba हे चार वर्षाचे असतानाच त्यांची आई निधन पावल्या. त्यांच्या आईच्या निधनानंतर लोणी टाकळी या गावात त्यांच्या आजीने त्यांचे पालनपोषण केले. श्री gulab baba यांचे गुरु संत ज्ञानेश्वर हे होते. Sant gulab baba यांनी हिंदी, मराठी, संस्कृत या भाषेत एकूण एकशे एकोणचाळीस ग्रंथ लिहिलेले आहेत. हे आहे इथं कचेरी नदी आणि त्याच्या पलीकडे तिकडे तिथे Van nadi. या नदीला पावसाळ्यातच पाणी राहते. ती Van nadi मोठी आहे, वारीच्या धरणातून येते. तर इथं कचेरी आणि Van नदीचा संगम पण आहे, तो तुम्हाला दाखवतो.
असं काहीतरी आहे मंदिर. सध्या बांधकाम चालू आहे, एकदम व्यवस्थित असं बांधकाम चालू आहे. हे मंदिरा बांधकामासाठी देणगी स्वीकारल्या जाते. इथं देणगी स्वीकारल्या जातं, इथं देणगी विभाग आहे. जर तुम्हाला इथं मंदिरासाठी काही देणगी द्यायची असली तर हा एक क्यू आर व्हिडिओ पॉज करून त्यावर स्कॅन करून जे मदत होईल थोडी फुलना फुलाची पकडी तुम्ही तिथं पाठवू शकता. हे झालं मंदिर आहे. आणखी इथं श्रीकृष्णाचं मंदिर आहे, वैकुंठ धाम आहे, भक्त निवास आहे. जर तुम्ही मुक्कामाला पण आले इथं तरी तुम्हाला राहण्याची उत्तम अति सोय आहे. सध्या ते तिथं पण बांधकाम चालू आहे, कामगार आहेत. तर मंदिर आहे अतिशय चांगलं आणि इथं नदीचा संगम पण आहे, तो पण पाहायला मिळते. सध्या ते पावसाळ्यात जास्त चांगलं दिसतो, कारण का दोन्ही नद्यांना पाणी राहते आणि Van nadi ला तसं ती धरणं नाही तर तिला पाणी राहतेच. तर हा आहे मंदिराचा परिसर. इथं गार्डन आहे थोडं, झाड, इथंशी गार्डन आहे. हे आहे मंदिर ज्यांचं काम चालू आहे आणि हे आहे कृष्ण मंदिर. तर दाखवतो तुम्हाला कृष्ण मंदिर. इथे या पण एकदा नक्की. आणि येणाऱ्या महाशिवरात्रीला इथं मोठी जत्रा भरते, जी बघण्यासाठी दुरून दुरून लोक येतात दर्शनासाठी. तर हे इथं बांधकाम चालू आहे गेटचं. तर हे आहे कृष्ण मंदिर, सध्या बंद आहे पण आपण दर्शन करण्यासाठी उघडू. श्रीकृष्ण दर्शन घ्या करून, चला लावून घेऊ. चला जसं होतं तसं ठेवा. हे आहे काही मंदिर, सध्या बांधकाम चालू आहे. तिथं ती बिल्डिंग दिसते ती वाली, ती भक्त निवास आहे. तिकडे एक वैकुंठ धाम आहे तिकडं या नदीच्या बाजूला. तिथं असं म्हणतात की तिथलं पाणी पिऊन किंवा तिथं स्नान करून आपले जे दुःख आहेत ते दूर होतात. आणि खूप जणांना असे अनुभव आहेत की ज्यांना कॅन्सरची बिमारी होती तिथं त्या वैकुंठधाममध्ये आंघोळ वगैरे करून किंवा तिथलं पाणी पिऊन असे नेहमी तर त्यांना कॅन्सरला किंवा अशा बऱ्याच दुखण्यांना आराम आहे. तर गुलाबबाबाचे पण दर्शन करून दिले आणि दत्त महाराजांचे पण दर्शन करून दिले. हे काही आहे मंदिर, तुम्ही जत्रेच्या वेळेस येसाल तर बहुधा काम पूर्णच होईल, काय माहिती नाही, पण या जत्रेच्या वेळेस यात्रेच्या वेळेस मी पण आलो तर येईल, तुम्हाला यात्रेचा व्हिडिओ दाखवणार. जर यात्रेचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करा की जर तुमच्या जास्त चांगल्या कमेंट असल्या तर आपण यात्रेतसुद्धा येऊ आणि इथची यात्रा दाखवू तुम्हाला, मोठी भरते. हे काही आहे मंदिर, बाहेरचा परिसर. हे आहे दत्त मंदिर आणि याच्या पलीकडे आहे गुलाबबाबाचं मंदिर कार्यालयाचं, श्री Sant Gulab Baba Katel dham. आणि इथं महाप्रसाद पण असतो सकाळी आठ ते दोन आणि रात्री सात ते नऊ. बघूया जर जाता जाता घेऊ प्रसाद. भक्तनिवास, ते पण भक्तनिवास आहे. इकडं Amrut kund आहे, Amrut kund दाखवतो तुम्हाला. इथं बघा मूर्ती आहेत, साईबाबा, हनुमान, राम, लक्ष्मण, सीता, दत्तदेव, साईबाबा, संत तुकडोजी महाराज, शंकरजी देवी. चला इथं नंदी आहे. इथं मी कधी आलतो आठवत नाही. आणि आमचं जेव्हा मी बारावीत होतो, म्हणजे हां जेव्हा मी बारावीत होतो तेव्हा इथं आमच्या क्लासचा सेंड ऑफ झाला, पण त्या सेंड ऑफला मी नव्हतो, मी मिस केलं, तर मी नव्हतो. तर इथं सेंड ऑफ झालं त्यावेळेस आलतेले, म्हणजे क्लासचे, बरं क्लासचे फ्रेंड आलतेले, मी नव्हतो. तर मी एकदा आलतेलो वाटते सातवीत का किती कोणत्या वर्गात असेल माहिती पण नाही, तेव्हा आलतेलो.
तेव्हापासून आता, आणि आता एकदा यात्रेत येऊ. आणि हा मग आजचा सेंड ऑफ झाला त्याला बारावी वर्गातला, त्यांनी खूप मजा केली असं. काय माहिती मला मिस केलं का, केलं असून केलं असं, कारण का खूप जणांनी केलं असेल का प्रतीक नाही प्रतीक नाही. बघू, असो, मिस you भाऊ तुम्हा सर्वांना पण. जर व्हिडिओ बघत असाल आणि जर खरंच मला मिस केलं असेल ना तर कमेंट करा मित्रांनो. इथं आहे श्री संत मुंगसाजी महाराज की जय. त्यांचे ती महाराजात तिथं पण गुलाबबाबाची हे आहे झोपडी कुठे. मंदिराचं वातावरण. श्री हनुमान, जय सियाराम. चला तुम्हाला Amrut kund दाखवतो. मंदिर मोठं आहे, परिसर. महिलांकरता बाथरूम आहे. हे आहे Amrut kund. इथं असं म्हणतात का इथलं इथं हातपाय वगैरे आंघोळ करून किंवा इथलं पाणी पिऊन आपले दुःख दूर होतात. तर बघू पिऊ की आपले दुःख दूर होतात का. जय गुरु. हा आहे तो Amrut kund. हे आहे ती कस्तुरी नदी, जी सध्या तर नाही वाहत, पावसाळ्यात पाणी असते सहसा करून हिला. इथं फोटोशूटसाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप लोक येतात. आणि यात्रेसाठी आता येणाऱ्या महाशिवरात्रीला इथची यात्रा आहे. जर तुम्हाला बघायची असली तर खरंच कमेंट करून सांगा, मी नक्की येईल. आणि जर गावात असलो तर इकडं आपल्या भागात असलो तर नक्की येईल. हे आहे कस्तुरी नदी, ती आहे Van nadi. इथं संगम आहे दोन नदीचा.
तर जाऊया. नदी मोठी आहे ही पण, आणि Van nadi सांगायचंच काम नाही. तर जाऊया मंदिर आता दाखवलं तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमच्या मित्रपरिवाराला दाखवायचं असेल तर शेअरसुद्धा करा. मंदिराचा परिसर भारी आहे. फॅमिली किंवा इतर फॅमिली किंवा आपल्या स्कूल ट्रिपसाठी तुम्ही येऊ शकता. आणि हा माझ्या जर क्लासमधले बारावी क्ला ट्वेल्थ क्लासमधले जर मित्र मैत्रिणी व्हिडिओ बघत असतील तर कमेंट करून सांगा, मला मिस केलं का सेंड ऑफसाठी केलं असं असो. तर जाऊया आता इथून. तुम्हाला काही असलं तर रस्त्यात दाखवतो आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जाऊया. मंदिर मोठं आहे. केळीवाले केळी.